शब्द देतो, या ठिकाणी संत्रा प्रक्रिया करण्याकरता, उद्योग उभारण्याकरता सर्व प्रकारची सबसिडी आणि मदत महाराष्ट्राचं सरकार देईल, हे माझं वचन तुम्हाला या निमित्ताने आहे. बंधू भगिनींनो, हे सामान्य सर्वसामान्यांचं हित पाहणारं आपलं सरकार आहे. हे सामान्य माणसाचं, शेतकऱ्याचं सरकार आहे. आज आपण इतक्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे सिंचनाच्या सोयी केल्या. आता नुकतंच मी या ठिकाणी कन्हान नदी वळण बंधाऱ्याला मान्यता दिली. 1880 कोटी रुपये त्याला आपण देतोय. त्यामुळे सावनेर, काटोल, नरखेड आणि कळमेश्वर या 4 तालुक्यांमध्ये मोठ्या प्रमाणात सिंचनाच्या सोयी उपलब्ध होणार आहेत. आणि बुलढाणा जिल्हा, या जिल्ह्यातली 10 लाख एकर जमीन ही ओलिताखाली येणार आहे, पाण्याखाली येणार आहे, इरिगेटेड होणार आहे आणि पाईप पद्धतीनं शेतकऱ्याच्या बांधापर्यंत हे पाणी जाणार आहे. बंधू भगिनींनो, मला सांगताना आनंद वाटतो, पुन्हा मला उपमुख्यमंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली. सगळ्या परवानग्या घेतल्या आणि त्याचं टेंडर मी काढलं. पुढच्या काळामध्ये 88,000 कोटी रुपये, 88,000 कोटी रुपयाचा हा देशातला सगळ्यात मोठा नदीजोड प्रकल्प आपण या ठिकाणी पूर्ण करू आणि आपल्या सरकारच्या माध्यमातून आपण करतोय. त्यामुळे सामान्य शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहणारं अशा प्रकारचं आपलं हे सरकार आहे. आज आपण पाहू शकतो, आपण शेतकऱ्यांना 1 रुपयात पीक विमा दिला. 1 रुपयात पीक विमा दिल्यानंतर शेतकरी विचार करत होते, आम्ही 1 रुपयाच भरलाय, आम्हाला पैसे मिळतील का? या वर्षी शेतकऱ्यांना पीक विम्यापोटी 8,000 कोटी रुपये आम्ही दिले. शेतकऱ्यांचा 1 रुपया आणि त्यांना 8,000 कोटी रुपये आम्ही दिले. आपल्याला कल्पना आहे, माननीय मोदीजींनी किसान सन्मान योजना सुरू केली. 6,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात द्यायला सुरू केलं. आपण नमो किसान सन्मान योजना सुरू केली, आपणही 6,000 रुपये देणं चालू केलं. 12,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जातात. आता पुन्हा आपलं सरकार आलं की 12,000 नाही 15,000 रुपये शेतकऱ्यांना देण्याचा निर्णय हा आपल्या सरकारने या ठिकाणी घेतलेला आहे. एवढंच नाही, आपल्याला माहिती आहे अलीकडच्या काळामध्ये आंतरराष्ट्रीय बाजारपेठांमध्ये शेतमालाचे भाव पडले आहेत. मागच्या वर्षी कापसाचा भाव पडला, सोयाबीनचा भाव पडला, हमी भावापेक्षा कमी भाव शेतकऱ्याला मिळाला. मी घोषणा केली होती शेतकऱ्यांना कमी भाव मिळाला आहे, आम्ही त्यांना त्या ठिकाणी मदत करू. हेक्टरी 5,000 रुपयाची मदत कापसाला आणि 5,000ची सोयाबीनला केली. थेट शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसे दिले. आणि आता तर आपण योजनाच आणली आहे, यापुढे कापूस आणि सोयाबीन याचा हमी भाव, या हमी भावापेक्षा जितका कमी भाव शेतकऱ्याला मिळेल, मार्केटचा भाव हमी भावापेक्षा जेवढा कमी असेल त्यातला सगळा फरक राज्य सरकार थेट शेतकऱ्याच्या खात्यामध्ये टाकेल. शेतकऱ्याला कुठेही नुकसान आम्ही होऊ देणार नाही. आपण या ठिकाणी शेतकऱ्यांकरता योजना आणली. आमचे शेतकरी सातत्याने मला म्हणतात, साहेब आम्हाला दिवसा 12 तास वीज द्या, रात्रीची वीज आम्हाला त्रास होतो, साप विंचू जनावरं येतात, कशा प्रकारे जगायचं हा आमच्या समोर प्रश्न आहे. पण अशा प्रकारची परिस्थिती होती की सकाळी 365 दिवस दिवसा वीज देणं शक्य नव्हतं. मी राज्याचा ऊर्जा मंत्री म्हणून देशामध्ये पहिली शेतकऱ्यांकरता स्वतंत्र वीज वितरण कंपनी तयार केली. या कंपनीमध्ये 14,000 मेगावॅटचे सौर ऊर्जेचे प्रकल्प सुरू केले, 2,000 मेगावॅटचे पूर्ण झाले. 18 महिन्यामध्ये हे सगळे प्रकल्प पूर्ण होतील आणि हे प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर 365 दिवस माझ्या शेतकऱ्यांना दिवसा 12 तासाची वीज ही अखंडित पद्धतीनं आपण त्या ठिकाणी देऊ. पुढचे 5 वर्ष शेतकऱ्यांकडनं विजेचं बिल घेतलं जाणार नाही, हा निर्णय आपण केला. आणि सोबतच आपण या ठिकाणी मागेल त्याला सौर कृषी पंपाची योजना आणली आहे. आता नवीन कनेक्शन मागायची गरज नाही, थेट आम्हाला सौर कृषी पंप मागा. 10% पैसे भरले, 90% पैसे आम्ही भरू. पुढचे 25 वर्ष दिवसा वीज मिळेल, 25 वर्ष विजेचं बिल भरावं लागणार नाही. आणि त्यासोबत 5 वर्षाची गॅरंटी आमची, तुटफूट झाली तर आमची, चोरी गेली तर इन्शुरन्स काढून ठेवलेला आहे. त्यामुळे 25 वर्षाची तुमची काळजी मिटेल. अशा प्रकारची योजना राज्य सरकारच्या माध्यमातून आपण राबवतो आहोत. आमच्या शेतकऱ्यांना सर्व प्रकारची मदत आपल्या सरकारच्या माध्यमातून आपण करतो. आणि आता तर आपण निर्णय केलाय की शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी आपलं सरकार या ठिकाणी देणार आहे. 7-12 कोरा करण्याचं काम हे आपल्या सरकारच्या माध्यमातून करायचं आपण ठरवलं आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, आज आपण पाहू शकतो सगळ्या समाजाकरता आपलं समाज आपलं सरकार राबताय. समाजातले जे घटक आहेत, मग आमची अंगणवाडी सेविका असेल, आमची आशाताई असेल, आमचे कोतवाल असतील, आमचे पोलीस पाटील असतील, आमचे ग्राम रोजगार सेवक असतील, सगळ्यांच्या मानधनात वाढ करण्याचं काम आपल्या सरकारने केलं. आणि आज सातत्याने ज्या घटकाकडे कोणी लक्ष देत नव्हतं त्या घटकाकडे आपलं सरकार लक्ष देत आहे.